सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त एक छोटेखानी कार्यक्रम खामगावमध्ये वकील मंडळांनी साजरा केला. यावेळी बावस्कर मॅडम, आळशी मॅडम, नवकार मॅडम, हिवराळे मॅडम, सरकारी वकील लोखंडे madam, advocate Sanjay Badgujar, advocate Ajay Gawande, advocate Z A. Raja, advocate R. D. Bhojane, advocate M. S. Kharat, advocate D. Y. Wakode, advocate Prashant Dabhade, advocate Z. B. Shaikh, advocate N. D. Sangle, advocate Sandeep Gavai, advocate Abhishek Wakode व मोठ्या संख्येने वकील मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवातीस सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पित करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून सावित्रीबाईंच्या जीवनावर प्रकाश टाकला. संचालन ॲडव्होकेट दीपिका पिंपळेकर मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट ZA. राजा यांनी केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.